लातूर पोलिसांची मोठी कारवाई बासष्ट हातभट्टी व अवैध देशी विदेशी दारू विक्री हड्डे केले उद्ध्वस्त लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशाने विशेष मोहीम राबवून अवैध कारवाई करण्यात आली दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अचानक मासरेडचे आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या व्यक्ती आणि ठिकाणांवर लातूर पोलिसांकडून प्रभावी कारवाई करत हाटभट्टी दारू तयार करणारे देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्रेसष्ट लोकांवर बासष्ट गुन्हे दाखल करून दोन लाख शहाण्णव हजार सातशे दहा रुपयांचा मुद्दा जप्त करून हातभट्टी दारू आणि हातभट्टीचे रसायन मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय अवैध कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी विशेष पथके बनवून राबवण्यात आलेल्या लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर तसेच देशविदेशी मद्याची अवैध विक्री व्यवसाय करणारे त्रेसष्ट इसमांवर बासष्ट गुन्हे दाखल करण्यात आले आहेत हातभट्टी हातभट्टीचे रसायन नष्ट करण्यात आले लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट